आधी जलील आणि आता आंबेडकर. अमरावतीच्या खासदार नवनीत राणा यांच्या विरोधात आता MIMच्या इम्तियाज जलीलांनंतर वंचितकडून सुजात आंबेडकरांनी पण शड्डू ठोकलाय. पण यामुळे चर्चा रंगलीये ते नवनीत राणा विरुद्ध सुजात आंबेडकर या थेट लढतीची. पण राणा की वंचित, अमरावतीत जास्त पॉवरफुल कोण? सुजात आंबेडकर विरुद्ध नवनीत राणा अशी लढत झाली तर कोणाला फटका बसणार, कोण विजयी होणार, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. अमरावतीच्या विद्यमान खासदार नवनीत राणांविरोधात वंचित आपला उमेदवार मैदानात उतरवणार आहे आणि हा उमेदवार दुसरं तिसरं कोणी नसून वंचितचे सर्वेसर्वा प्रकाश आंबेडकर यांचे पुत्र सुजात आंबेडकर असल्याची चर्चा आता रंगतीये आणि यामागची कारणही तशीच आहेत. सुजात आंबेडकर म्हणाले की आता गेल्या निवडणुकीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीनं नवनीत राणांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला होता, पण आम्ही त्यांना कधीही पाठिंबा दिलेला नाही. वंचित बहुजन आघाडीनं लोकसभा निवडणुकीची तयारी केली आहे आणि अमरावतीतूनही वंचित आघाडी नवनीत राणांच्या विरोधात निवडणूक लढणार आहे. आता राणांविरोधात वंचित उमेदवार देणार हे तर सुजात आंबेडकरांच्या बोलण्यातून स्पष्ट झालं, पण राणांविरोधातला उमेदवार सुजात आंबेडकर असावेत अशी मागणी आता होतीये. लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीकडून सुजात आंबेडकर यांनी Amravati लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढावी यासाठी वंचितच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांनी ठराव पारित केलाय. वंचित बहुजन आघाडीमधल्या या घडामोडींचा अंदाज घेता सुजात आंबेडकर हे Amravati लोकसभा मतदारसंघात उमेदवार असल्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र राणा की आंबेडकर पॉवरफुल कोण ठरणार हे बघण्याआधी Amravati लोकसभा मतदारसंघातली राजकीय गणितही बघू. आता Amravati हा मतदारसंघ अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी राखीव ठेवला गेलाय. या मतदारसंघात Amravati जिल्ह्यातल्या बडनेरा, Amravati, तिवसा, दर्यापूर, मेळघाट आणि अचलपूर या 6 विधानसभा मतदारसंघांचा समावेश आहे. आता बडनेरा विधानसभा मतदारसंघात रवी राणा, Amravati विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या सुलभा खोडके, तिवसा विधानसभा मतदारसंघात काँग्रेसच्या yashomati thakur, दर्यापूर विधानसभा मतदारसंघात काँग्रेसचेच बळवंत वानखेडे हे आमदार आहेत. तर मेळघाट आणि अचलपूर या विधानसभा मतदारसंघात prahar चे राजकुमार पटेल आणि बच्चू कडू हे आमदार आहेत. आता ही समीकरणं पाहिली तर आंबेडकरांपेक्षा नवनीत राणांना निवडणूक जड जाऊ शकते. अमरावतीच्या विद्यमान खासदार नवनीत राणा या 2019ला अपक्ष म्हणून निवडून आल्या, पण अर्थात त्यांना राष्ट्रवादी काँग्रेसचा पाठिंबा होता. पण सध्याच्या घडीला नवनीत राणा या भाजपच्या पाठीशी आहेत. पण नवनीत राणा ज्या भाजपचं गुणगान गात असतात त्या पक्षाचा एकही आमदार अमरावतीत नाही. नवनीत राणांचे पती रवी राणा हे बडनेराचे आमदार सोडले तर पुन्हा खासदार होण्यासाठी इतर आमदारांची साथही नवनीत राणांना महत्वाची आहे. राणा विरुद्ध yashomati thakur, राणा विरुद्ध बच्चू कडू वाद सर्वश्रुत आहेत. सध्या अमरावतीत काँग्रेसचा वर चष्मा पाहायला मिळतो. बच्चू कडूंची भाजपविषयीची नाराजी ही उघड आहे. त्यात नवनीत राणांविरोधात त्यांच्या मतदारसंघातल्या जनतेतही काहीसा नाराजीचा सूर आहे.
राणांनी भाजप प्रवेश नाही केला तर त्यांच्या उमेदवारीला भाजपातूनही विरोध होऊ शकतो. त्यामुळे यंदाच्या निवडणुका नवनीत राणांना जड जाण्याची शक्यता नाकारता येत नाही. मग इथं प्रश्न असा आहे की या सगळ्या गोष्टींचा फायदा सुजात आंबेडकरांना होऊ शकतो का? वंचितकडून राणांचा पराभव होऊ शकतो का? तर बघा, वंचित आणि महाविकास आघाडीची जागा वाटपाची बोलणी ही अंतिम टप्प्यात आली आहे. Amravati लोकसभा मतदारसंघ हा महाविकास आघाडीनं काँग्रेससाठी सोडल्याची चर्चा आहे, पण काँग्रेसकडून अद्याप तरी उमेदवाराची अधिकृत घोषणा करण्यात आलेली नाही. दर्यापूरचे आमदार बळवंत वानखेडे हे काँग्रेसचे उमेदवार असतील असं 2 वर्षांपासून बोललं जात असलं तरी काँग्रेसनं अद्यापही बळवंत वानखेडे यांची अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा केलेली नाही. त्यामुळे ऐनवेळी ही जागा महाविकास आघाडीकडून वंचितसाठी सोडण्यात आली आणि इथून सुजात आंबेडकरांना उमेदवारी देण्यात आली तर Amravati त राजकीय समीकरणांचा सरळ फायदा हा वंचितला होऊ शकतो. आता पक्षानं उमेदवारी दिली तर निवडणूक लढवणार असं सुजात आंबेडकरांनी स्पष्ट केलंय. त्यात काही दिवसांपूर्वी पेटलेल्या राणा विरुद्ध जलील या शाब्दिक युद्धामुळे MIM देखील Amravati त एखादा तगडा उमेदवार देऊ शकतं आणि असं झालं तर Amravati लोकसभेची निवडणूक ही अटीतटीची होऊन याचा थेट फटका हा नवनीत राणांना बसू शकतो. पण तुम्हाला काय वाटतं, सुजात आंबेडकर Amravati तून निवडणूक लढवून विजयी होणार का? Amravati त नवनीत राणांचा पराभव होणार का? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.